ह्या दिंडी मोर्चाच्या पुढे जन आक्रोश हे नाव आहे. जर हे उलट झालं तर हे पूर्ण आमच्या आउट ऑफ कंट्रोल असेल. जर ही फसवेगिरी जर झाली, कोण कंट्रोलमध्ये येईल? आज मराठा समाजाने दाखवलं ना, त्या मराठा समाजाच्या आंदोलनामधून आपण धडा शिकला पाहिजे. आपण जिकडे असू तिकडे सरकार आपल्या सोबत येईल आणि आपले आश्वासनं पूर्ण करेल. तर एकदा बोलावं का नाही देत, तर एकदा बोलावं का नाही देत. आपला तरुण वर्ग आहे ना, जरा पक्षातून बाहेर पडला. तुमचा समाज पहिला आहे, पक्ष नंतर आहे. मी एखाद्या पक्षावर टार्गेट करून नाही बोलत आहे, परंतु समाजापेक्षा कुठल्या पक्षाला जास्ती महत्व देऊ नका. तुम्हाला पक्ष महत्व याच्यासाठी देतो कारण तुम्ही त्या समाजाचे आहात. सद्यपूर्ती तरी आम्ही ठराव घेतलेला आहे का जिथपर्यंत नामकरण होत नाही तिथपर्यंत तिकडून आम्ही हलणार नाही. तर ह्याच्यात जर फसवेगिरी झाली तुम्हाला सुशांत पाटील पार्ट टू दिसेल.
नमस्कार, मी मनीष पाटील सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतोय भूमिपुत्रांचा बोलबाला या कार्यक्रमामध्ये. आज आपण चर्चा करणार आहोत अशा आंदोलकाशी जे भूमिपुत्र फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत, सर्वपक्ष कृती समितीचे कार्यकारिणी सदस्य आहेत, म्हणजे सुशांत पाटील. म्हणजे नेहमीच दिबा पाटील साहेबांचं जेव्हा जेव्हा आंदोलन असतं तेव्हा तेव्हा कायदेशीर बाबी ज्यांनी सांभाळलेल्या आहेत असे सुशांत पाटील आमच्याशी चर्चा करतात. सुशांतजी, आपलं स्वागत आहे. आदरणीय दिबा पाटील साहेब, ज्यांची आंदोलनं आणि त्या आंदोलनाचा झालेला फायदा नागरिकांना हा सर्वांच्या लक्षात आहे, पण नवी मुंबई विमानतळाला त्यांचं नाव लाभावं म्हणून कित्येकांचा लढा अजूनही चालू आहे. त्याचमुळे ते नाव जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत भूमिपुत्र शांत बसणार नाही. तर बावीस डिसेंबरला Jan Akrosh Dindi Morcha काढण्याची वेळ का आली? सुशांत पाटील, हा पहिला प्रश्न माझा तुमच्यासाठी.
साहजिकच आहे, नावासाठी आंदोलन संघर्ष हा पूर्वीपासूनच आहे आणि शेवटही याचा संघर्षानेच व्हावा अशी अपेक्षा असेल. आणि जशी मला तरी वाटते का सर्व भूमिपुत्रांचा विजय असू शकतो हा शेवटचं आंदोलन असलं तर. मुळात म्हणजे प्रत्येक वेळा वाटतं का आंदोलन शेवटचं आहे, पण काही ना काही कारणं येतात. विशेष म्हणजे आम्ही सह्याद्री अतिथीगृहावर राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत आम्ही बैठक पार पडलेली होती आणि त्या बैठकीमध्ये आम्हाला आश्वासित केलं होतं की दोन महिन्यामध्ये ह्या संदर्भात नामकरणासंदर्भात जी नवीन हे आहे म्हणजे नियमावली आहे ती घोषित होईल आणि शंभर टक्के ह्या विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव. आता दोन नोव्हेंबर झालं, एक ऑक्टोबरला आम्ही भेटलेलो होतो, एक दोन नोव्हेंबर झालं, दोन डिसेंबर सुद्धा झालं. आता ते दोन ते अडीच महिने बोलले होते, बरोबर वीस बावीस तारखेला अडीच महिने पूर्ण होत आहेत. साहजिकच आहे, प्रत्येकाच्या मनामनात हा प्रश्न आहे आणि ह्या बैठका घेऊन जर निष्पन्न होत नसेल तर दिबा पाटील साहेबांनी आम्हाला संघर्ष शिकवला आहे. मग साहजिक आहे आम्ही मानकोली इथून आम्ही संघर्षाला सुरुवात करणार आहोत आणि त्याच्यात आपल्या समाजाचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्यासोबत अनेक समाजाचे पुढारी लहानपासून मोठ्यापर्यंत हे अगदी मुक्कामासाठी आम्ही निघणार आहोत आणि आम्ही नाव घेतल्याशिवाय आम्ही घरी परतणारच नाही आहोत.
सुशांतजी, महत्वाचं काय, भूमिपुत्र संघटनेच्या माध्यमातून आपण विविध संघटनाला संलग्न आहात आणि सर्वांचं प्रेम आणि सर्वांचं सहकार्य तुम्हाला वेळोवेळी लाभत लाभत आहे, तर त्या सर्व संघटनांबद्दल काय सांगाल, कारण त्यांचं समर्थन तुमच्या सोबत असणं खूप गरजेचं आहे.
हा लढा कुठल्याही एका संघटनेचा किंवा एका व्यक्तीचा नाही आहे. हा दिबा पाटील साहेबांच्या विचाराने जे जे संघटना आज तयार झाल्यात किंवा जे जे सामाजिक कार्य आहेत, मग त्या संघटनेमध्ये पाच का किंवा सदस्य किंवा तीन असून दे किंवा तीन हजार असून दे किंवा तीस हजार असून दे, वैचारिकता दिबा पाटील साहेबांची आहे. म्हणून दिबा पाटील साहेबांसाठी जे जे आम्ही एकत्र आहोत त्या त्या संघटना, जो येईल तो आपला, जो येईल तो आपला आणि तो सच्चा खरा भूमिपुत्र आहे. आणि त्याच्यामुळे हेही जे संघर्ष आहे या संघर्षासाठी कुठलीही आमची एकही संघटना नाही, सर्व आणि सर्व भूमिपुत्र असणार. आणि या सं या ह्याच्यात राजकीय जरी पुढारी असतील, प्राधान्यामध्ये ते प्राथ प्राथमिकता हे भूमिपुत्र आहेत आणि या संघर्षासाठी जोडलेले आहेत. असा विचार नाही करायला पाहिजे कोणी काही एखाद्या संघटनाची किंवा एका व्यक्तीची आहे ही दिंडी, ही पूर्ण भूमिपुत्र समाजाची आहे. आणि याच्यात आग्र्यांसोबतच अनेक समाजाचे आणि धर्माचे लोक याच्यात सहभाग होणार आहेत, हे तुम्हाला येत्या बावीस तारखेला दिसणारच आहे.
आपण जर राष्ट्रीय महामार्गाची अडचण पाहिली, जेव्हा ट्रॅफिक असते ससूनवघर मालजीपाडा परिसरामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये पाणी साचतं, तेव्हा प्रशासकीय अधिकाऱ्याशी तुम्ही बोलता. आता थोड्याच दिवसांपूर्वी तुम्ही राज्यातील मंत्र्यांशी बोलत होतात, तर तो आक्रमक पवित्रा हा साहजिकच आहे की तुम्ही त्याच्यासाठी तो प्रयत्न करता की त्या माध्यमातून तुमच्या प्रश्नांचं उत्तर मिळू शकेल.
बघा, एखादी गोष्ट होत नसेल आणि ती लादण्याचा जर प्रयत्न करत असेल तर साहजिकच माझी भूमिका आक्रमक होणारच. परंतु रस्ते किंवा पाणी साचणं किंवा हे जेव्हा अन्याय होतो त्या अन्यायासाठी मी पुढाकार असतो. मला असं नाही बोलायचं आहे की एखाद्या गोष्टीवरच मी फोकस आहे, एखाद्या मंत्र्याच्या विरोधात, असं काहीच नाही, काही संबंध नाही. आम्ही त्यांच्याशी सुतवास केला होता, त्यांच्या पक्षाच्या नेत्यांशी सुतवास मी केलेला होता आणि मी लिगली त्यांच्या संदर्भात मी माझा लढा चालू होता आणि त्याच्यातच आपल्या आमच्या म्हणजे वनमंत्री म्हणजे पालकमंत्री आहेत त्यांच्यासोबत मी बैठक घेतलेली होती, त्यांच्यासोबत मी टेक्निकली गोष्टी मांडलेल्या होत्या का हा कसा होऊ नाही शकत. ते होऊन जर जर जबरदस्तीने जर आपल्याला जर गळचेपी होत असेल तर साहजिकच आहे. आता आमचे काही राजकीय पुढाऱ्यांचे काय दुश्मन आहेत का? काही संबंध नाही. पण येऊन जर होत नसेल आणि ते लादण्याचा जर प्रयत्न होत असेल तर साहजिकच तो माझा आक्रमकपणा आहे तो निघणारच आहे. जर एखाद्याची गळचेपी होत असेल तर त्याला अधिकार आहे. आणि मी कुठे चुकीचं बोललोय? मी जे प्रश्न मांडले त्याचं उत्तर एकही उत्तर नाहीये, म्हणून मी सत्य आहे. आणि विशेष तुम्हाला सांगतो, तुम्ही केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजी यांचं पत्र वाचा, जे त्यांनी उत्तरामध्ये लिहिलं या संदर्भात का हे ट्रॅफिक संदर्भात किंवा टोल नाक्या संदर्भात होणार नाही, मग जे जे मी बोलत होतो तेच तेच मुद्दे नितीन गडकरी साहेबांच्या पत्रात आहेत.
पण तुम्ही आता इतक्या साध्यापणाने उत्तरं देतायत आणि जेव्हा तुम्ही आंदोलनामध्ये असता तुमची भूमिका पूर्णपणे वेगळी होते, तुम्ही एकदम आक्रमक होता.
प्रश्नच नाही, मी मुळात आक्रमक आहे असं नाही सांगू शकत, पण मला अन्याय सहन नाही होत. मग तो माझ्यावर असून दे. आता इकडे जर टोल नाका असेल तर मी महाराष्ट्रात जर टोल नाका भरत नसेल तर माझ्या दारात टोल नाका भरणार आहे का? पण एखादी गोष्ट लादणं किंवा विमानतळा विमानतळामध्ये मध्ये सुद्धा मी आक्रमक होतो, अनेक आंदोलनं केली. आता ह्या संदर्भात एकदा तर याच्यापेक्षा आक्रमक होतं, जे मी बॅग्स बिग्स फेकलेल्या होत्या रस्त्यावर, आणि त्याच्यात साहजिकच आहे, मुळात बघा आगरी आहे, आगरांमध्ये आक्रमकपणा नसेल मग काय फायदा, मग बोलणार कोण आम्हाला आगरी आहेत. परंतु अन्याय सहन करायचं एक मर्यादा असते, आणि आपल्याला जर कोण अन्याय लादत असेल त्याच्यात अन्याय करणाऱ्याच्या पेक्षा अन्याय सहन करणारा व्यक्ती दोषी जास्ती असतो. म्हणून माझा आक्रमक पवित्रा निघतो. तसा मी आक्रमकच आहे, दिसतो शांत पण मी आक्रमकच असतो, म्हणून माझे पुढं पूर्ण पाठपुरावा असतो. पण एखादी लादण्यासारखी गोष्ट असेल आणि मी साहजिकच आहे, मी सहन नाही करणार. आणि याच्या पुढेही कुठेही कसाही असेल, आक्रमकपणा असेल आणि कोणावर अन्याय झाला असेल तर मी आवाज उठवणार.
मग आता तुम्ही जसा उल्लेख केला की प्रत्येक आंदोलनामध्ये तुम्ही आक्रमक होता, मग आता Jan Akrosh दिंडी मोर्चा जी बावीस डिसेंबरला होणार आहे तिकडे तुमचा तोच आक्रोश पाहायला मिळेल का?
ह्या दिंडी मोर्चाच्या पुढे जन आक्रोश हे नाव आहे. बघा, आम्हाला आश्वासन आज तीन वर्ष झालं आमचे नोट्स पेंडिंग आहेत केंद्रामध्ये, सहन किती करणार? आम्ही सर्व पुढाऱ्यांना सांगितलेलं आहे का आम्ही समाजामध्ये फिरतो, आम्हाला उत्तरं द्यावी लागतात. आम्ही कुठल्याही समाजाच्या माणसाला कंट्रोल नाही करू शकत. जर हे उलट झालं तर हे पूर्ण आमच्या आउट ऑफ कंट्रोल असेल. मुळात याच्यात जास्तीत जास्त सहभाग हा आगरी समाजाचा आहे. दिबा पाटील साहेबांना मानणारे भरपूर समाज आहेत, पण जास्तीत जास्त सहभाग हा आगरी समाजाचा आहे. तुम्ही कोणाला कंट्रोल करणार? जर ही फसवेगिरी जर झाली तर कोण कोण कंट्रोलमध्ये येईल? कोणीच कंट्रोल करू शकत नाही. मुळात याच्यात जर आक्रमकपणा असेल, माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा आक्रमकपणा होईल तर ह्याच्यात जर फसवेगिरी झाली तुम्हाला सुशांत पाटील पार्ट टू दिसेल.
सुशांतजी, ग्रामपंचायत ते महानगरपालिका, विधानसभा, लोकसभा, नागरिकांना अधिकार आहे त्यांचा लोकप्रतिनिधी निवडून देण्याचा. मग दिबा पाटलांचं नाव नवी मुंबई विमानतळाला मिळावं त्यासाठी नागरिकांचा जर इतका पाठिंबा मिळतोय, मग सरकार त्या गोष्टीवर लक्ष का नाही देत?
मुळात म्हणजे आता निवडणुका सगळ्या तोंडावर आहेत आणि ज्याच्या परिसरात समाज आहे त्यांनी त्या निवडणुकामध्ये जे भाग घेणार त्यांना विचारावं आणि त्यांच्या बाईट घ्यावा का आमच्या या दिबा पाटील संदर्भात, नामकरण संदर्भात तुमचं समर्थन आहे की नाही. मुळात म्हणजे एकदा सत्तेत गेले ना का त्यांना काहीतरी वेगळं वाटतं, का आमच्यावर आरोप करतात. अहो, राज्याचे तेव्हाचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांनी सुद्धा आम्हाला नामकरण संदर्भात सिरियस घेतलं नव्हतं. जेव्हा चोवीस जूनला जो आंदोलन झालं आणि जेव्हा तो आक्रोश निघाला त्या संदर्भात अनेकांना पदं सुद्धा भेटली, मग ती दखल केंद्रापर्यंत गेलेली होती, बरोबर आहे.
हम्म.
आता पुन्हा मी सांगतो की चोवीस जूनच्या आंदोलनाचा आमचा संघर्ष आहे, अनेक बैठका घेतल्या, पण लोकप्रतिनिधी आमचे जर लोकप्रतिनिधी सिरियस नसतील आणि आमच्या लोकप्रतिनिधींना सरकार जर सिरियस घेत नसेल, कारण तेव्हाच आत्ताचं सरकार हे आमच्या सोबत होतं तेव्हा का तुमचं नाव लागलं पाहिजे, मग आता सर्व तुमच्या हातात आहे, तुम्ही सुद्धा ठराव मंजूर करून पाठवलेला आहे.
हम्म. हम्म.
तेव्हा तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते जो त्यांनी ठराव मंजूर केला. मग भाजपचे जर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जर आमच्या सोबत आहेत, त्यांनी जर हा ठराव पाठवला असेल, मग त्यांनी आम्हाला सांगितलं सुद्धा अतिथीगृहात की आम्ही नरेंद्र मोदी साहेबांशी बोललेलो आहे. पण बोलून अनेक आता प्र प्रकल्पासाठी भूमिपूजनासाठी आले, नवी मुंबई विमानतळाच्या ओपनिंगसाठी आले, पण गप एवढ्यासाठी बसलो का अडीच अडीच महिन्याची मुबाद होती. परंतु एवढं होऊन सुद्धा होत नसेल, मग साहजिकच आहे आपण मराठा समाजाच्या आंदोलनामधून शिकलं पाहिजे. जेव्हा समाज एकत्र होतो त्याच्या त्यांच्या लोकप्रतिनिधींना सुद्धा त्यांच्याकडे जावं लागतं. आता आम्ही अनेक वेळा अतिथीगृहात गेलो, पण आता अशी अपेक्षा आहे का समाज एकदा जागा उठला आणि पेटला तर आम्ही कुठल्याही बैठकीला न जाणार. सरकारने आमचं नाम द्या, नामकरण द्यायला आमच्या दिंडीमध्ये सहभाग व्हावं आणि त्यांनी ग्वाही द्यावी का आम्ही आश्वासन नाही. या आंदोलनामध्ये आम्हाला लेखी आणि लेखी पाहिजे. आता तुम्हीच मगाशी माझ्या आंदोलनाचा एक उल्लेख केला की याची दखल केंद्रीय मंत्र्यांनी घेतली, गडकरी साहेबांनी घेतली. माझ्या एकट्याची आंदोलनाची दखल जर केंद्रीय मंत्री जर घेत असले आणि तिकडून जर पत्र पाठवत असतील एखाद्या मंत्र्यांना की हे होणार नाही आणि त्या संदर्भातच उत्तर देत असतील, मग इकडे तर पूर्ण समाज आहे, मी तर आहेच, माझ्यासोबत पूर्ण समाज आहे, समाजाचे लोकप्रतिनिधी आहेत, केंद्राकडून येणार उत्तर, उत्तर म्हणजे काय आहे, आम्हाला केंद्रामध्ये ठराव फायनल पाहिजे. या संदर्भात जर आलं तर साहजिकच आहे आमच्या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी करून त्यांना आम्ही आभार सुद्धा व्यक्त करू.
संख्या खूप महत्वाची आहे आणि आजकाल सामाजिक प्रसार माध्यमातून खूप जण एक्सप्रेस होत आहेत की आम्ही दिबा पाटलांसोबत आहोत किंवा आम्हाला सुद्धा ते नाव त्या विमानतळाला मिळालं पाहिजे असं वाटतं. पण प्रत्यक्ष तो तरुण वर्ग जेव्हा जेव्हा आंदोलन होतात तेव्हा सहभागी होतो का?
होतो, बरेच होतात. मुळात म्हणजे की आपला तरुण वर्ग आहे ना, जरा पक्षातून बाहेर पडला पाहिजे. तुमचा समाज पहिला आहे, पक्ष नंतर आहे. मी एखाद्या पक्षावर टार्गेट करून नाही बोलत आहे, परंतु समाजापेक्षा कुठल्या पक्षाला जास्ती महत्त्व देऊ नका. तुम्हाला पक्ष महत्त्व याच्यासाठी देतो कारण तुम्ही त्या समाजाचे आहात.
तुमची आज आज समाजामधली जी ताकद आहे ती कुठल्याही पक्षामध्ये नाही. म्हणून तरुण वर्गांनी जर येत नसतील, काही जण असतात फेसबुकवर टाकतात किंवा काय, त्यांच्या मागे लोक पण नसतात, पण असून द्या, पण तुम्ही एक आलात ना तर भरपूर आहे. म्हणून प्रत्येक युवकाला आव्हान आहे का ही आतापर्यंतची लढाईमध्ये आपण हरलो नाही, आपण आपल्याला नाही हे उत्तर आलंच नाहीये, फक्त एवढंच का हो म्हणायचं आहे. म्हणून तुम्ही लढ म्हणा, आम्ही लढू आणि आमचं सरकार ऐकेल. एखादं ऐकायची भूमिका नसेल तर आम्ही हातावर त्यांच्या कोरून आमची उत्तरं घेऊ.
बावीस डिसेंबरचा Jan Akrosh Dindi Morcha हा फक्त एका दिवसाचाच आहे की जोपर्यंत जी आर मिळत नाही तोपर्यंत?
हा मोर्चा दिंडी हे बावीस पासून सुरुवात आहे.
ओके.
बावीसला निघणार, बावीसला रात्री मुक्काम आहे, तेवीसला सकाळी निघणार, तेवीसला मुक्काम आहे, चोवीसला निघणार, चोवीसला मुक्काम आहे. अपेक्षा आहे की चोवीस तारखेपर्यंत चांगलं उत्तर भेटेल किंवा तो जी आर निघेल. परंतु जर चोवीस पर्यंत झालं नाही मग ह्या दोन हजार पंचवीसचा अंत कसा होतोय आणि नवीन वर्षाची सुरुवात होईपर्यंत आम्ही कशी लढतो हे फक्त तुम्ही बघत राहा. आम्ही आत्ता सध्या काहीच सांगत नाही चोवीस तारखेच्या नंतर आम्ही काय करणार आहोत, पण जे काय करेल तो इतिहास ठरेल.
अडीच महिन्याचा कालावधी जसा संपलेला आहे, तर तुम्हा तुम्ही असा पाठपुरावा केलाय तर माननीय राज्य सरकार किंवा माननीय केंद्र सरकार यांच्याकडून कुठलाच तुम्हाला रिव्हर्ट नाही आला?
राज्याचं राज्य सरकारने सांगितले आम्ही केंद्राकडे पाठवलेलं आहे.
ओके.
केंद्रामध्ये जे आपले खासदार आहेत समाजाचे, त्यांनी सुद्धा हा पाठपुरावा चालू केलेला आहे. त्यांच्याकडे उत्तर नाही येत आहे की हे अजूनपर्यंत पटलावर आहेच नाही, म्हणून आपल्याला केंद्र सरकारने अजून सिरियस घेतलं नाहीये. जर सिरियस घ्यायचंय तर आगरी काय आहेत आणि भूमिपुत्र काय आहेत हे येत्या बावीस तारखेपासून ज्या आंदोलनाला सुरुवात आहे तुम्ही फक्त बघाच चोवीस तारखेला आम्ही काय करतो ते.
मग ही मागणी घेऊन आपण राज्य सरकारकडे जातोय की केंद्र सरकारकडे जातोय?
आम्ही आपण थेट विमानतळाजवळ जातोय, जिकडे पंचवीस तारखेपासून विमान सुरू होतोय.
ओके.
आपल्या खासदारांनी सांगितलेलं आहे समाजाच्या की विमान उडून देणार नाही, मग आम्ही कसं उडून देणार नाही ना ते आम्ही जे प्लॅनिंग केले ते तुम्ही बघत राहा. हा जो मोर्चा असेल हा याची इतिहासमध्ये नोंद घेतली जाईल एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि आमचे जे प्लॅनिंग आहेत ते आम्ही आमच्या कमिटीसोबत ठेवलेले आहेत आणि हे जे जे इन्व्हॉल्वमेंट होणार आहेत समाजामधले जे नेते आहेत त्यांच्यासोबत आम्ही शेअर करणार आहोत. आणि तुम्ही फक्त बघा बावीस, तेवीस आणि चोवीसला काय धमाल होते आणि काय उत्तर येतं, जल्लोष किंवा काय हे तुम्हाला चोवीस तारखेला समजेल.
तर सुशांतजी, जन आंदोलन दिंडी मोर्चासाठी नागरिकांकडून किंवा समाज बांधवांकडून काय मदतीची अपेक्षा आहे?
सर्वात महत्त्वाचे म्हणजे सहभाग आणि दुसरं म्हणजे हा मोर्चा हा कुठल्या एका व्यक्तीचा किंवा संघटनेचा नाही. ह्या मोर्चामध्ये सर्व भूमिपुत्रांनी सहभाग घेतलेला आहे. आपण वस्तीला आहोत, आपल्याला अन्नधान्य लागेल, आपल्याला जेवण लागेल, आपण वेगवेगळ्या प्रकारचं सांस्कृतिक करणार करणार आहोत. म्हणून माझ्याकडूनच मी सुरुवात केलेली आहे. मी स्वतः धान्य पुरवठ्याची जबाबदारी घेतलेली आहे. मी एक टन एवढं तांदूळ देण्याचं मी आम्ही ग्रुपमध्ये देणार आहोत. आणि त्या संदर्भात ज्यांना अजून काही द्यायचं आहे, भाजीपाला असून दे, पाणी असून दे, नाश्त्यासाठी काय असून दे किंवा बॅनरचा खर्च जे काय, ते प्रत्येकाने आपला सहभाग नोंदवायला सुरुवात केलेली आहे. आणि हा प्रश्न जो तुम्ही विचारला हे आम्हाला स्वतः स्थानिक भूमिपुत्र फोन करून विचारतायत, म्हणून आम्हाला ते पटकन लक्षात आलं की हे आपण सहभाग घेतला पाहिजे. आणि या संदर्भात आम्हाला बरेचसा चांगला सहभाग भेटलेला आहे आणि मी स्वतःपासून सुद्धा सुरुवात केलेली आहे.
दिबा पाटलांच्या तत्कालीन आंदोलनाचा फायदा फक्त उरण पनवेल या परिसरातील लोकांना झालाय की महाराष्ट्रातील विविध ठिकाणी हा फायदा झालाय?
दिबा पाटलांचे सर्व जे कायदे पास केलेले आहेत हे भारतभर झालेले आहेत आणि सर्वात जास्ती मोबदला जर भेटला असेल तो शेतकऱ्यांना आहे. आता जे तुम्हाला बुलेट ट्रेनचे, नवी मुंबई मुंबई अलिबाग कॉरिडॉर किंवा जे काय प्रकल्पाचे पैसे भेटतात, पहिला सरकार असं देत नव्हती. ही सुरुवातच मुळात रायगडपासून सुरुवात झाली आणि ह्या दिबा पाटलांच्या आंदोलनापासून सुरुवात झाली. आज उरण पनवेलला मी जे भेटतोय, जे त्यांना जे भेटते हे आपली बापदादांची पुण्याई सोबतच दिबा पाटलांचा संघर्ष ह्याची जोड आहे. म्हणून सर्वात जास्ती जर यायला पाहिजे ते उरण पनवेलच्या युवकांनी यायला पाहिजे, महिलांनी सुद्धा यायला पाहिजे. आणि दुसरं, पालघर जिल्ह्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये जे आज विकास प्रकल्प येत आहेत त्याचा जर मोबदला भेटत असेल त्यांनी लक्षात ठेवावं, याच्या मागे आपल्या समाजाचा एक नेता ज्यांनी संघर्ष केला, ज्यांनी हुतात्मे दिलेत, त्यांच्या सहभागामुळे केलेले आहेत. मी युवकांना आता सांगू इच्छितो की जे जे आपली पुण्य आहे त्याच्यासोबत दिबा पाटलांचा संघर्ष सुद्धा जोड आहे आणि हीच पुण्याई आणि संघर्ष ह्याचं जर मिलन असेल तर हे लोकनेते दिबा पाटील साहेब यांची विचारधारा आहे. मी युवकांना सांगू इच्छितो की जो तुम्हाला मोबदला भेटत आहे, सरकारला ज्यांनी झुकवलं ते लोकनेते दिबा पाटील साहेब आहेत आणि त्यांची जर आपल्यावर कृपा असेल आणि जर आपलं काही आयुष्यामध्ये देणं लागतं तर तुम्ही ह्या नामकरणासंदर्भात तुम्ही सहभागी व्हा, तुम्ही सहकार्य करा, एवढीच आम्हाला अपेक्षा आहे. बाकी सरकारकडून मंजूर कसं करून घेण्यासाठी आपण सर्व एकत्र आहोत. आणि पुन्हा एकदा सांगतो, राजकीय पक्षद्वेष साईडला ठेवा, सत्ताधारी असो नसू भूमिपुत्र हा सत्ताधारी असतो एवढं लक्षात ठेवा. आणि याच्यात सहभाग सत्ताधारी माणसाला भूमिपुत्राला नामकरणासाठी अजूनपर्यंत आंदोलन करावे लागतात, म्हणून आपण आज क्षुल्लक आहोत अशी सरकारची जर भूमिका किंवा प्रशासनाची जर भूमिका असेल तर यासाठी आपली संख्या मोठ्यात मोठ्याने तयार करा. ह्या दिंडी मोर्चामध्ये घरदारासोबत, मुलं लेकरांसोबत, सर्वांसोबत महिला, विशेषतः मी तुम्हाला सांगू इच्छितो की महिला मंडळाचा, बचत गटांचा मोठा सहभाग आहे. काही जणींनी आम्ही जेवण बनवायला येणार आहोत, आम्ही नाश्ता बनवायला येणार आहोत, एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद येतोय. याच्यासाठी मला तरी वाटत नाही का भूतो न भविष्यासारखा अजून कुठले तरी मोर्चा असेल. म्हणून दिबा पाटील साहेब आणि नामकरण आणि संघर्ष हा अटळ आहे आणि याच्यासाठी युवक, महिला आणि सर्व जे आपले भूमिपुत्र आहेत त्यांनी एकत्र आलं पाहिजे. आणि सर्वांना सांगू इच्छितो की पालघरवरून जर आम्ही मोठ्या संख्येने येत असेल, उरण पनवेलकरांनी याच्यामध्ये मला तरी वाटते सहभाग घेतला पाहिजे जास्तीत जास्त. आज होणारा अन्याय जर एकत्र संघटित दिसला नाही तर होणारा अन्याय तुम्हाला जिल्ह्यातून नाही महाराष्ट्रातून बाहेर जावं लागेल, एवढं लक्षात ठेवा. म्हणून तुमचा सहभाग, एकूण एकाचा सहभाग, सर्व मी युट्यूबर्सला जे चांगला समाज माध्यमातून आज प्रसारित झालेले आहेत सांगू इच्छितो की ते खूप मोठ्या संख्येने आमच्यात येतात, पण त्यांना सुद्धा कुठलेही आपण फोन करत नाही, पण ते स्वतः येत आहेत, यात त्यांचा मी आभार मानतो. आपले लोककला जे गायक आहेत त्यांचा सुद्धा आभार मानतो की त्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि ते सुद्धा मोठ्या प्रमाणात येणार आहेत. आपण सर्व समाज बांधव पुन्हा एकदा सांगतो, एकत्र या. हा लढा अटळ आहे आणि ह्या लढ्यामध्ये आपला शेवट विजयानेच होणार आहे आणि याचं श्रेय कुठला एका व्यक्ती आणि एका संघटनेला नसून हा श्रेय तुमचा आणि फक्त तुमचाच असेल. मी सर्व भूमिपुत्र आणि दिबांच्या विचारेच्या सामाजिक कार्यकर्त्या आणि ज्या संघटना आहेत त्यांना सर्वांना सांगू इच्छितो की आतापर्यंत जो लढा दिलेला आहे, एखादा प्रस्ताव येऊन आणि त्याच्या सोबत आपण जे संघर्ष केलेला आहे, अनेक नेत्यांना आपण खरं खोटं केलेलं आहे या संदर्भात, आणि या खरं खोटं करताना अनेक संघर्ष, अनेक मोर्चे आपण वेळ घालवलेला आहे. पाच सहा वर्ष हा संघर्ष आहे आणि जर शेवटच्या टोकाला जर येऊन आपण जर संघर्षामध्ये जर कमी पडत असू तर आपल्याला यशस्वी होण्यापासून कोणतरी रोखतंय, कुठलेतरी विचार रोखतायत. ह्या विचारांना न बळी पडता आपण आपल्या भूमिपुत्राच्या स्वाभिमान आणि दिबा पाटलांच्या नावासाठी आपण जर आज जर बावीस तारखेला आलात आणि या संघर्षामध्ये जोडलात तर नक्कीच ह्या इतिहासामध्ये आपलं सुद्धा नाव कोरलं जाईल. आपला सहभाग हा एकाचा सहभाग असला तरी लाखोच्या संख्येने हा सहभाग असेल. या संदर्भात मी सर्वांना आव्हान देतो की ही शेवटची संधी अशी म्हणून समजा, शेवटची संधी आहे. याच्यात जर आपण एकत्र आलो नाही समाज म्हणून तर आपल्याला कोणीही सिरियस घेणार नाही. अजून जे समाजाबद्दलचे प्रश्न बाकी आहेत, भरपूर प्रश्न आहेत की समाजामध्ये हे काम केलं पाहिजे, ते काम केलं पाहिजे. तुम्ही साध्या गोष्टीसाठी जर एक एकत्र येत नसाल आणि भूमिपुत्रांना आव्हान देतो की दिबा पाटील साहेबांच्या नामकरणासाठी आपण आज ज्या समाजाला आज एक वेगळी ओळख देण्याचा ज्या माणसांनी काम केलं, ज्या वीरांनी काम केलं, त्याच्यासाठी आपण एकत्र आलो पाहिजेत. आपण बावीस तारखेला सहभागी व्हा. आपण शेवटपर्यंत या आयुष्यात आपण शेवटपर्यंत असे सहभागी राहाल आणि लक्षिक लाक्षणिक उपोषण हे होईल एवढंच मी सांगू इच्छितो. धन्यवाद.